नमस्कार, रामकृष्ण हरी. कसं काय चाललंय? तर आज आपल्याला जहाजातली अजून एक छोटीशी माहिती मी शेअर करणार आहे. माझ्या पाठीमागे या बोट्स आहेत, छोट्या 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 बोट्स आहेत. दाखवतो, कॅमेरा पुढे घेतो आणि दाखवतो. ओके, ह्या सगळ्या बोट्स आहेत. हे आमची शिप आहे, ठीक आहे. ही बिल्डिंग नाही, ही शिप आहे आमची, ठीक आहे. आणि आमच्या शिपमध्ये या छोट्या छोट्या बोट्स आहेत. इन केस काही emergency झाली आणि emergencyमध्ये आपल्याला खाली उतरायचं आहे, लोकांना शिप बुडणार आहे आणि आपल्याला emergencyमध्ये खाली उतरून जायचं आहे, तर या सगळ्या शिप्स आहेत आजूबाजूला, लेफ्ट साईडला आणि राईट साईडला, दोन्ही साईडला असतात. ते आपण उतरवतो आणि खाली जातो. एकेका शिपची कॅपॅसिटी आहे 250, 300, दोन टाईपच्या आहेत इकडे. हे बघा, ही एक इकडे अशी 220, 307 लोक. टेंडरमध्ये 240, ह्याच्यामध्ये 307 लोक. तर प्रत्येक शिपमध्ये असल्याच पाहिजेत. जेवढी शिपची कॅपॅसिटी तेवढ्या आपल्याकडे लाईफ बोट असतात. म्हणजे जेवढी माणसं आहेत ती सगळी सेफली खाली उतरतील आणि काय emergency असेल तर आपण सुखरूपपणे साईडला होऊ शकतो. चला, ही होती आपली छोटीशी माहिती आमच्या शिपची, क्वांटम ऑफ the seize. धन्यवाद.